आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्याचे पाणीदार आमदार माननीय विक्रमदादा सावंत यांनी सोन्याळ येथे मोहरमच्या मोठ्या खतला दिवशी भेट दिली व दर्शन घेतले. गावातील सर्व बांधवांना मोहरमच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत भूपेंद्रदादा कांबळे, माजी नगरसेवक बाबासाहेब तात्या कोडक, काँग्रेस कमिटी अध्यक्ष समीर नदाफ, पंचायत समिती कर्मचारी दयानंद मुचंडी, माजी ग्रामपंचायत सदस्य नितीन शिंदे, ग्रामपंचायत सदस्य चन्नप्पा नांदूर, युवा नेता राजू मुचंडी, महादेव परीट, सांगू निवर्गी, गोपाल कांबळे, सायदप्पा नाटेकर, हनुमंत शिंदे, काँग्रेस अध्यक्ष मुकू नदाफ, ग्रामपंचायत सदस्य रफिक नदाफ, ग्रामपंचायत सदस्य खाजावाले नदाफ, संजय कुराडे, तिपवा एवळे, सिदान्ना पुजारी, माजी उपसरपंच व ग्रामस्थ उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.